आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये भाजपची सत्ता येणार. दिनांक 12/7/2025 रोजी लोणंद येथील शासकीय विश्रामगृहामध्ये दुपारी राज्याचे ग्रामविकास_मंत्री व सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार_गोरे यांचं आगमन झालं. त्यावेळी कार्यकर्त्यांच्या सूचनावर चर्चा होऊन भाजपच्या आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीमध्ये भाजपचा झेंडा फडकणार अशी कार्यकर्त्यांनी खात्री दिली आणि जोमाने काम करण्याची उमेद बाळगून एक नवी दिशा ठरवण्यासाठी सतर्क झाले. आनंदराव शेळके 4 वेळा जिल्हा परिषदला निवडून आलेला नेता तुमच्या पाठीशी आहे. भविष्यकाळात कोणत्याही गावात निधी कमी पडू देणार नाही. ताकदीनं भारतीय जनता पार्टीचं काम करा असा विश्वास ग्रामविकास मंत्र्यांनी दिला. कार्यक्रमास भाजप जिल्हा सरचिटणीस हर्षवर्धन शेळके पाटील यांनी स्वागत केलं. गणेश गुंडगे यांनी आभार मानले. कार्यक्रमास हिरालाल धायगुडे, गोरखराव धायगुडे, प्रकाश कराडे, मिठूभाई पटेल, सुभाष क्षीरसागर, देवीदास चव्हाण, भाऊसाहेब शेळके, आप्पासाहेब शेळके, भाऊसाहेब धायगुडे, अनिल नरोटे, श्रीधर सोनवलकर, विकास क्षीरसागर, अमर आतार, सलीम शेख, जमीर शेख, तेजस क्षीरसागर तसेच भादे गटातील कार्यकर्ते, पदाधिकारी, विभाग प्रमुख, ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. khabargavakadchi उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
गडबडीतून सुद्धा आपल्या लोणंद नगरीतील आणि लोणंद पंचक्रोशीतील किंबहुना भादे जिल्हा परिषद गटातील काही नागरिकांच्या समस्या असतील, अडीअडचणी असतील, ते जाणून घेण्यासाठी आपल्या राज्याचे ग्रामविकास_मंत्री आणि आपले नेते नामदार जयकुमार_गोरे भाऊ यांचं आज आपल्या लोणंद नगरीमध्ये स्वागत झालेलं आहे. विठुरायाची मनोभावे सेवा करून एक राज्यामध्ये आपला एक वेगळा ठसा उमटवणारे नेतृत्व म्हणून त्यांना आत्ताच नवीन अशी ओळख त्यांनी निर्माण केली. आपल्या राज्याचे यशस्वी आणि कर्तबगार मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या अत्यंत विश्वासू म्हणून त्यांची ओळखच आहेत, परंतु त्यांनी एक परवा आपल्या आषाढी एकादशी दिवशी आपण सर्वांनी पाहिले, कौतुकाची थाप आदरणीय भाऊंच्या वरती दिली. असे भाऊ आपल्या आज लोणंद नगरीमध्ये आलेले आहेत. मी भाऊंचं पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने स्वागत करतो. त्याचबरोबर समाज कल्याण विभागाचे माजी सभापती आनंदराव शेळके पाटील हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या खंडाळा पूर्व भारतीय जनता पार्टी मंडल अध्यक्ष देवीदासजी चव्हाण, लोणंद नगरीचे अध्यक्ष उपाध्यक्ष, खंडाळा युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष ऋषिकेश धायगुडे पाटील, त्याचबरोबर ज्येष्ठ भारतीय जनता पार्टीचे नेते सुभाषदादा क्षीरसागर, मिठूभाई पटेल, त्याचप्रमाणे पाडेगाव ते नायगाव इथपर्यंतचे सर्वच प्रमुख गावचे पदाधिकाऱ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि भाऊंनी ज्या काही विषयावरती चर्चा करायची असेल त्यांनी सर्वांनी करूया.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.